Namskar, Mumbai Tak मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी अनुजा आणि आज आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत ज्यांचा महिला विषयांसंदर्भातले जे कायदे आहेत त्याच्याबद्दल उत्तम जाण आहे अशा ऍडव्होकेट रमा सरोदे मॅडम, आपलंही स्वागत आहे मुंबई तकवर. आज खरं तर सरोदे मॅडमना बोलवण्याचं कारण आहे ते म्हणजे की नुकतंच महाराष्ट्रात चर्चेत आलेलं आहे vaishnavi hagawane मृत्यू प्रकरण. एकीकडे अगदी आपण म्हणू शकतो कायदे कागदोपत्री त्याला आत्महत्या म्हणण्यात आलेला आहे, पण तरी सुद्धा ज्या वेळेला त्यांच्या वैष्णवींच्या कुटुंबियांची बाजू समोर आली त्यावेळेला मात्र त्यांनी याच्यामध्ये संशय उपस्थित केलेला आहे की त्यांची हत्या झालेली असू शकते, कारण की पोस्टमॉर्टम रिपोर्ट जे आलेले आहेत त्याच्यामध्ये vaishnavi hagawane यांच्या शरीरावर अनेक जखमा आढळलेल्या आहेत. आणि हे प्रकरण एवढ्या पुरताच मर्यादित नाहीये, तर हुंड्यासारखी कुप्रथा ही अजूनही कशी आपल्या समाजामध्ये सुरू आहे किंवा आपण म्हणू शकतो शिकल्या सवरलेल्या कुटुंबांमध्ये, उच्चभ्रू कुटुंबांमध्ये सुद्धा सुरू आहे, हेही या प्रकरणातून समोर आलेलं आहे. आणि एवढंच नाही तर ह्याला राजकीय अंग सुद्धा आहे, कारण की वैष्णवी यांचे सासरे rajendra hagawane हे AjitPawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत. हे प्रकरण उजेडात आल्यानंतर त्यांची आता हकालपट्टी करण्यात आलेली आहे, पण तरी सुद्धा हुंड्याच्या विषयावर ज्यावेळेला आपण बोलत आहोत त्यावेळेला हेही समजून घेणं गरजेचं आहे की हा काही साधा एखादा पैशांपुरताचा हुंडा मर्यादित नाहीये. ह्याच्यामध्ये एक्कावन्न तोळे सोनं देण्यात आलेलं आहे, याच्यामध्ये पैशांचे व्यवहार सुद्धा झालेले आहेत, याच्यामध्ये चांदीची भांडी सुद्धा देण्यात आलेली आहेत, फॉर्च्युनर गाडी असेल, लग्नानंतर सुद्धा या मागण्या पुढे सुरू होत्या, मग त्या महागडे गिफ्टच्या माध्यमातून असेल, दीड दीड लाखांचे फोन्स मागण्यात आलेले होते असे असेल, ह्या सगळ्या गोष्टी अजूनही सुरू आहेत आणि त्या सुद्धा गावखेड्यात नाही तर अगदी पिंपरी चिंचवड सारख्या पट्ट्यामध्ये. आणि म्हणूनच आज आपण सरोदे मॅडमकडनं समजून घेणार आहोत की हुंड्या संदर्भातले नेमके कायदे काय असतात आणि हे कायदे इतके वर्ष आपल्याकडे महाराष्ट्रात सुरू असून सुद्धा हुंड्यासारख्या या प्रथा का सुरू आहेत आणि राजकारणी सुद्धा त्याला अजून का थांबवू शकलेले नाहीयेत, या सगळ्या संदर्भात समजून घ्यायचं आहे. सरोदे मॅडम, पहिलाच प्रश्न हा असणार आहे की हुंडा जर मागितला जात असेल तर मुळात आपल्याकडे समाजामध्ये अशी भावना असते, जी मीही माझ्या काही ओळखीतले जे गाव गाव गावखेड्यातले आहेत त्यांच्याकडनं ऐकलेलं आहे की मुलीकडच्यांनी जर हुंडा द्यायला नकार दिला तर उलट पक्षी मुलगीच वाळीत पडते, म्हणजे तिच्याशी कोणी लग्न करत नाही, स्थळं त्यांच्याकडे येत नाही, गावात असं वारं पसरतं की हे हुंडा देणार नाहीये त्यामुळे मुलाकडचे जातही नाहीत त्या घराकडे. यामुळे कुठेतरी आपली मुलगी ही अविवाहित राहू नये या भीतीतनं जे मुलीकडचे असतात तेच हुंडा द्यायला तयार होतात किंवा त्यांच्याकडनंच पहिले ही मागणी ठेवली जाते, जेणेकरून सासरच्यांना या गोष्टीची चिंता नको की आम्ही हुंडा देणार नाही, आपल्या मुलीला त्रास व्हायला नको, या कारणास्तव हुंडा ही प्रथा अजूनही सुरू आहे. तर अशा वेळेला मुलीकडच्यांनी नेमकं काय करणं गरजेचं आहे, आई वडिलांनी सुद्धा आणि मुलीने सुद्धा?
अ, आपण जे म्हणतो की जोडीदार हा समजदार अ, असला पाहिजे आणि समजदार जोडीदार जर आपल्याला पाहिजे असेल तर मग तो अ, हुंडा हुंड्याला नाही म्हणणारा पाहिजे.
हम्म.
आणि हे कुठेतरी तरुण मुला मुलींनी पण निर्णय घेणं गरजेचं आहे की मी हुंडा घेणाऱ्या मुलाशी लग्न करणार नाही, आणि मुलांनी असं ठरवलं पाहिजे की मी हुंडा घेणार नाही. मग घरातून कितीही प्रेशर असेल तरी जर ज्यांचा विवाह होणार आहे त्यांनी जर निश्चय केला की आम्हाला हुंडा द्यायचा नाहीये, आम्हाला हुंडा घ्यायचा नाहीये, असा जर निश्चय त्यांचा असेल तर मग असे प्रकरण होणार नाही.
हम्म.
मला असं वाटतं आपल्याकडे एकंदरीतच आपल्या सगळ्या समाज व्यवस्थेत, कुटुंब व्यवस्थेत एक जी पुरुषप्रधान संस्कृती आहे त्यामध्ये खरोखर मुलीला विचारलं जातं का की तुला अशा परिवारात लग्न करून जायचं आहे का की जिथे हुंडा मागितला जातोय, जिथे वस्तूंना एक खूप जास्ती किंमत दिली जाती आहे. म्हणजे मग आपल्याला ते आधीच कळतं ना की त्यांची मानसिकता काय आहे, त्यांचा ॲटिट्यूड काय आहे. आणि कुठेतरी मुलीला बरेचदा विचारलं जात नाही, घरातली लोक ठरवतात.
हम्म.
आणि हा कुठेतरी एक प्रतिष्ठेचाही प्रश्न झालेला आहे की आम्ही एवढं थाटामाटात लग्न करून दिलं, आम्ही डेस्टिनेशन वेडिंग केलं, आम्ही एवढ्या गोष्टी भेटवस्तू दिल्या, त्या खरंच भेटवस्तू आहेत का तो हुंडा आहे, हे ठरवणारी लाईन खूप पुसट असते बरेचदा.
हम्म.
कारण का जो हुंडा विरोधी कायदा आहे किंवा हुंडा कशाला म्हणायचं, स्त्रीधन कशाला म्हणायचं, याच्याबद्दलचे खूप व्यवस्थित नियम आहेत, पण ते नियम आपण पाळत नसल्यामुळे पण ती लाईन जी आहे ती स्त्रीधन आहे का हुंडा आहे ह्याची ब्लर आहे.
हम्म.
आणि म्हणून हे असे प्रसंग घडतात. आणि ते खूप म्हणजे फ्रस्ट्रेटिंग आहे, खूप वाईट वाटणार आहे की आपण एकविसाव्या शतकात आहोत जिथे अशा कुटुंबातले, म्हणजे आत्ता जी घटना घडलेली आहे ह्या कुटुंबातली लोक तर शिकलेली असतात, त्यांना व्यवस्थित शिक्षण मिळालेलं असतं, मग स्वतःच्या केपेबिलिटीवरती त्यांना का विश्वास नाहीये, त्यांना का असे सगळे स्टेटस सिम्बल लागतात, किंवा त्यांना का अशी हाव सुटते की दुसऱ्यांकडनं इतक्या महागड्या वस्तू घ्यायची. तर हे खूपच म्हणजे आत्ताच्या जगात हे होतंय, हे वास्तव आहे, हे होतंय, हे अनेक लोकांबरोबर होतंय. फक्त अशा काही हाय प्रोफाईल केसेस ज्या आहेत त्या आपल्या समोर येत आहेत, पण अशा अनेक मुली ज्या आहेत त्या हुंड्यामुळे हुंडा देऊ शकत नाहीत म्हणून वाळीत टाकण्यात येतात, किंवा मग हुंडा दिला तर हाव जास्ती होते म्हणून त्यांचा जीव जातो. हे दोन्ही प्रकरण आपण आजही या समाजात बघतो. हे खूप वाईट वाटण्यासारखं आहे.
हम्म. पण तुम्ही म्हणालात तसं म्हणजे खरं तर आपल्याकडे कायदे असे अनेक विषयांवर तयार करण्यात आलेले आहेत, अनेक सेन्सिटिव्ह मुद्दे असतील, समाज प्रबोधनाच्या अनुषंगाने असतील, बरेच असे कायदे तयार करण्यात आलेले आहेत. पण जोवर समाजच सुधारत नाही तोवर त्या कायद्यांचा काही फायदा नसतो. म्हणजे हे स्वतः आंबेडकरांचं सुद्धा म्हणणं आहे की आपण कितीही चांगलं संविधान बनवलं पण जर लोकांनीच त्याचा योग्य पद्धतीने वापर करायचा ठरवलं नाही तर मग ते संविधान कितीही चांगलं असलं तरी त्याचा काही अर्थ राहत नाही.
हो,
हे स्वतः आपल्या संविधानाचे निर्माते जे आहेत त्यांनीच म्हटलेलं आहे.
बरोबर आहे.
तर त्या अनुषंगाने हा मुद्दा आहे की कायदे नेमके काय आहेत? कायदे हे तकलादू आहेत असं म्हणायचं का, की ते तकलादू नाही आहेत, ते तेवढेच सक्षम आहेत की ते एखाद्या मुलीला हुंडाबळीपासून थांबवू शकतात? जर तेवढे ते स्ट्रॉंग असतील तर मग का त्याचा वापर हा केला जात नाही?
मला असं वाटतं की थांबू शकतात. आता हेच जर प्रकरण घ्यायचं तर मला अशीही माहिती मिळालेली आहे की आता पण जे संशयास्पद वाटतंय की ते खरंच सुसाईड आहे का मर्डर आहे, कारण का पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये तिच्या अंगावरती बरेच घाव आहेत, जखमा आहेत असं मला लक्षात आलेलं आहे. आणि मला अशी माहिती मिळाली की ह्याच्या आधी पण तिच्यावरती मारहाण झाली होती, तिने पॉइझन, रॅट पॉइझन घेतलं होतं, ह्याच्या आधी पण पोलीस कंप्लेंट झालेली होती. मग ते खरंच सुसाईड होतं त्याही वेळेला का तिला मारण्याचा प्रयत्न होता? त्यावेळेला जर ती पोलीस कंप्लेंट आहे नोंदवलेली तर त्यावेळेला तिला प्रोटेक्शन का नाही मिळालं? त्यावेळेला हे गांभीर्याने या गोष्टीकडे का बघितलं गेलं नाही, हाही प्रश्न आहे. आणि आता तर हे उघड आहे की ते सत्ताधारी पक्षातल्या पक्षामध्ये ते आहेत, त्यामुळे पोलीस तपास खरंच अनबायस्ड पद्धतीने होणार आहे का? त्या मुलीला आता तिचा तर जीव गेलाय, पण तिला न्याय मिळणार आहे का?
हम्म हम्म.
पेपरमध्ये मी आज असं वाचलं की नॅशनल सॉरी विमेन्स कमिशननी हे धरून घेतलेलं आहे, हे पुढे नेतायत हा मुद्दा, तर हे चांगलं आहे. पण खऱ्या म्हणजे पॉलिटिक्स जे आहे किंवा पॉलिटिकल पार्टीचं एक आपलं जे काही मेंबरशिप आहे किंवा त्याचं एक आपण समर्थन करतो, त्याचे त्याचा आपण भाग आहोत, हा जर एक विषय बाजूला ठेवला तर ह्या एका मुलीचा नाहक जीव गेलेला आहे आणि हुंड्यामुळे गेलेला आहे, हे एवढंच फक्त फोकस ठेवून क्राईम रेट कमी करण्याच्या दृष्टीने, महिलांसाठी महाराष्ट्र सुरक्षित करण्याच्या दृष्टीने हे सरकार काय पावलं उचलणार आहेत, काय गंभीर पावलं म्हणजे गंभीर पद्धतीने या केसकडे बघणार आहेत आणि ह्या लोकांना कशी शिक्षा होणार आहे ह्याच्या ह्याच्याकडे आता लक्ष आपण दिलं पाहिजे. आणि हे जर झालं तर मग आपण एक उत्तम एक्झाम्पल सगळ्यांसमोर ठेवलेला आहे, नाहीतर काही महिन्यांनी आपण ही पण केस विसरून जाऊ. आता जेवढी चर्चा होतीये ती होईल आणि त्याच्यानंतर आपण ती विसरून जाऊ.
पण अशा वेळेला मग मुलींनी काय करायचं? म्हणजे माझा हा हाच मुद्दा आहे की दोन सिनॅरिओज मी ठेवते आणि ते या केसपेक्षा वेगळे असतील. आपण या केसला अनुसरून नाही म्हणता येणार, कारण की अजूनही बऱ्याचशा गोष्टी या उजेडात येणं बाकी आहे. पण आपण सामान्य परिस्थितीमध्ये जर पाहिलं तर एखाद्या मुलीचं ज्या वेळेला स्थळ जातं किंवा मुलीला स्थळ येतं त्यावेळेला जर समोरच्यांकडनं, सासरच्यांकडनं किंवा त्या मुलाकडच्यांकडनं हुंड्याची मागणी झाली तर अशा वेळेला कायद्याच्या दृष्टीने मुलीकडचे काय करू शकतात? आणि जरी हुंडा देण्यात आला एखाद्या काय आपण म्हणतो त्याला दबावाखाली येऊन म्हणा किंवा अपरिहार्यतेच्या अनुषंगाने म्हणूया, तो हुंडा जर देण्यात आला आणि त्याच्यानंतर लग्नानंतर सुद्धा याच मागण्या पुढे सुरू राहिल्या, जसं इथे सुद्धा या केसमध्ये त्या वडिलांचा दावा आहे की लग्नानंतर सुद्धा आमच्याकडे महागड्या गिफ्टची मागणीही केली जात होती. तर त्याही वेळेला मुलगी काय करू शकते? म्हणजे पोलिसांकडे जाणं ठीक आहे, पण बऱ्याचदा मुलींना तोही विश्वास नसतो की मला कितपत मदत मिळू शकेल, याच्यामध्ये किती दखल घेतली जाईल.
मला वाट मला वाटतं मुलींनी ह्या खेप अशा वेळेला मुलींनी स्टँड घेणं हे खूप महत्वाचं आहे. अनेक संस्था किंवा काय म्हणतात स्टेक होल्डर्स आहेत ज्यांच्यापर्यंत ती मुलगी पोचू शकते. फौजदारी कायदा आहेच, जे आता सगळी कलम ह्या परिवारावरती लागलेलीच आहेत, फौजदारी कायदा आहेच, पण दिवाणी स्वरूपाचा Protection of Women from Domestic Violence Act हा दोन हजार पाच मधला कायदा आहे. या कायद्याअंतर्गत ती प्रोटेक्शन ऑफिसरकडे जाऊ शकते, ती पोलिसांकडे जाऊ शकते, ती थेट वकिलांच्या मार्फत केस दाखल करू शकते, ती एका एनजीओ मेंबरकडे जाऊ शकते मदतीसाठी. त्यामुळे मदत करणारे स्टेक होल्डर्स किंवा मार्ग जे आहेत ते अनेक उपलब्ध आहेत.
हम्म.
त्याचा त्याची माहिती असणं, त्यांच्यापर्यंत पोचणं हे महत्वाचं आहे. आणि त्याच्याही पेक्षा जास्ती महत्वाचं हे आहे की ती भूमिका घेणं आणि त्यातून मला बाहेर पडायचंय, त्या कुटुंबात न राहता सेफ ठिकाणी जाणं. कारण का ह्याच्या आधी जर हा प्रयत्न ऑलरेडी झालेला आहे, पॉइझन दिलेलं होतं, अशी केस एक ऑलरेडी जर नोंद असेल तर मग तिथे राहण्याचा काय पॉइंट होता? इनफॅक्ट पोलिसांनी तपास करताना ह्या हे सगळे जे आरोपी आहेत त्यांचा सीडीआर बघणं आणि ही तपास व्यवस्थित करणं हे खूप गरजेचं आहे, कारण का सेन्सिटिव्ह इश्यू आहे आणि ती लोक पॉवरफुल आहेत, त्यामुळे ते एव्हिडन्सेस लपवू शकतात, एव्हिडन्सेस नष्ट करू शकतात. हे लक्षात घेऊन पोलिसांनी आता या केसमध्ये काम करणं गरजेचं आहे. जसं मी म्हटलं की डोमेस्टिक व्हायलन्सचा दिवाणी कायदा पण आहे, त्याच्या अंतर्गत ती प्रोटेक्शन मागू शकत होती, प्रोटेक्शन ऑर्डर्स मिळू शकतात त्या कायद्याअंतर्गत. तर त्यामुळे अनेक पर्याय उपलब्ध आहेत, पण सगळ्यात महत्वाचं आहे की पालकांनी आणि त्या मुलींनी ती भूमिका घेणं की अशा घरी मला राहायचं नाहीये, कारण का मी इथे सुरक्षित नाहीये, आणि तिथून बाहेर पडणं हे सगळ्यात महत्वाचं आहे.
हम्म.
आजकाल रेकॉर्डिंग उपलब्ध असतं, त्यामुळे आपण रेकॉर्ड्स करू शकतो, मेसेजेस असतात, ते एव्हिडन्स म्हणून आपण वापरू शकतो. सुप्रीम कोर्टनी हे मान्य केलेलं आहे की अशा कौटुंबिक हिंसाचार जिथे असते तिथे बरेचदा न सांगता रेकॉर्डिंग केलं जातं आणि कुठलीही करते पार्टी, म्हणजे मुलाकडची पार्टी करतात, मुलीकडचे पार्टी करतात, तर ते हे सगळे पुरावे मान्य करतात कोर्टात, जर ते टॅम्पर्ड नसतील, त्याचं जर व्यवस्थित सर्टिफिकेट असेल तर हे सगळे पुरावे मान्य असतात. तर आपण थोडंसं हुशारी दाखवून हे सगळे पुरावे गोळा करणं आणि मुळात स्वतःची सेफ्टीचा आधी विचार करून मदत घेणं आणि त्या ठिकाणाहून बाहेर पडणं जिथे ती अनसेफ आहे, हे डेफिनेटली प्रत्येक मुलींनी केलं पाहिजे ज्यांना कौटुंबिक हिंसाचाराला सामोरं जावं लागतं.
नक्कीच. त्याच्यामध्ये खरं तर हाही मुद्दा ऍड करता येऊ शकतो, तो म्हणजे की या सगळ्यामध्ये कुठेतरी आपली अब्रू जाईल, आपल्या कुटुंबामध्ये सामाजिक दृष्ट्या ज्याला आपण म्हणतो नाही कुठेतरी इन्सल्टिंग वाटतं लोकांना की माझी मुलगी घर सोडून आली किंवा असं असं होतंय तर लगेच ऍक्शन्स घेतल्या, पोलीस कारवाया सुरू झाल्या वगैरे वगैरे.
हो.
या गोष्टींचेही विचार खरं तर होता कामा नये. बऱ्याचदा मुली याच कारणास्तव तक्रारी करायला बाहेर पडत नाहीत की आपल्या कुटुंबाची अब्रू जाईल या कारणास्तव, तर हेही कुठेतरी त्याला आळा बसायला हवा. पण त्याचसोबत मला एक राजकारणी मुद्दा इथे ठेवायचा ते म्हणजे की याच केसमधला एक फोटो जो आहे तो समोर आलेला आहे की कसं त्यांच्या लग्नामध्ये अजित पवारांच्या हस्ते त्या गाडीची जी चावी आहे ती तिकडे देण्यात आलेली आहे. आणि त्याच्यातला एक त्यावेळेला अजित पवार असं म्हणालेले पण आहेत, असं व्हायरल होते खरं तर, अगदी काही ठोसपणे सांगता येत नाही, पण अजित पवार त्यावेळेला असं म्हणालेले होते की तूच दिली का ही गाडी वगैरे वगैरे अशा अर्थाने. आता हा डायलॉग असो वा नसो तो मुद्दा इथे राहत नाही. मुद्दा काय इथे दिसतोय तर गाडी ही एका पार्टीकडनं दुसऱ्या पार्टीकडे देण्यात आलेली आहे, लग्नात ही चावी दिली जाते. याचाच अर्थ अजित पवारांसारख्या महत्वाच्या नेत्याला, उपमुख्यमंत्री पदावर असलेल्या नेत्याला तरी हे कळून चुकणार असणार आहे की ही लग्नात ज्या पद्धतीने गाडी दिली जाते हा अप्रत्यक्षपणे दिलेला हुंडाच आहे. बऱ्याचदा हुंड्याला हुंडा हा टॅग लावला जात नाही, पण द्यायचं घ्यायचं काय एवढं बोला आणि असं करून ते असे सगळे गिफ्ट दिले जातात.
अगदी.
राजकारणी सुद्धा या सगळ्या अशा गोष्टींमध्ये विशेष लक्ष देत आणि देणं गरजेचं आहे. इथेच त्यांनी जर ते खडसावून सांगितलं असतं, इथेच जर त्यांनी ते झापलं असतं आपल्या नेत्याला, स्वतःच्याच नेत्याला, तर कदाचित या गोष्टी पुढे थांबू शकल्या असत्या. राजकारणी सुद्धा स्वतःच्या वर्तनातनं या गोष्टी आपल्याच पदाधिकाऱ्यांना, नेत्यांना, समाजातल्या लोकांना अधोरेखित करून दाखवत नाहीत, हे सुद्धा खूप मोठी चूक वाटते का?
अगदी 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 बरोबर आहे. आणि आपण अ, ज्या खोट्या प्रतिष्ठेला जपतो की समाजात लोक काय म्हणतील, जर आपली मुलगी परत आली तर घरी, किंवा आपण जर हुंडा दिला नाही तर मग आपलं स्टेटसचं काय होईल, ह्याला जपण्यापेक्षा मला असं वाटतं की आपली मुलगी कुठल्या घरी सुखी राहील, तो जोडीदार खरोखर समजदार आहे का, जो हुंडा मागत नाहीये, जो स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवतो, असा जोडीदार पाहणं हे जास्ती गरजेचं आहे.
हम्म.
आपण इच्छेने आपल्या मुलीला काय देतो हे प्रत्येक आई वडील आपल्या मुलांसाठी करतच असतात, पण त्याची एक काहीतरी लिमिट असते. पण जेव्हा अशी हाव सुटते आणि हे उघडपणे असं दाखवलं जातं, कारण काय मग ह्यालाच मी म्हणते की हा स्टेटस सिम्बॉल आहे की मी हे एवढं दिलं, मी हे एवढं घेतलं, हे देताना किंवा घेताना काही वाटत नाही आणि ह्याला प्रतिष्ठा मानली जाते आणि त्याचे मग परिणाम काय होतात हे आपल्याला या केसमध्ये दिसलेले आहेत. पण खरोखर प्रश्न असा आहे की हे देताना किंवा घेताना त्या मुलीची संमती होती का? का त्या मुलीला काही विचारलं गेलं होतं का?
हम्म.
तिची खरंच इच्छा होती का हे सगळं करण्याची? आणि बरेचदा तिचं मत जे आहे ते कोणी विचारात पण घेत नाही, तिला विचारत पण नाही आणि हे आपसात हे सगळं ठरवलं जातं आणि केलं जातं. पण नाहक जीव कोणाचा जातो तर त्या मुलीचा जातो. आणि त्यामुळे ह्या सगळ्या प्रथा बंद करून मे बी इन्सेंटिव्हाइज करणं की जसं आंतरजातीय विवाह इंटेन्सिव्हाइज केला जातो, काहीतरी एक रक्कम त्यांना दिली जाते, तर तसंच साधं लग्न करणं आणि त्याला काहीतरी आपण इंटेन्सिव्हाइज केलं तर मला वाटतं ह्या प्रथा ज्या आहेत की मोठमोठ्या पद्धतीने लग्न करणं आणि आमची हाऊसमोज आहे या नावाखाली हे असे क्रिमिनल ऍक्ट्स करणं, ज्याला आपण एक प्रकारचा पडदा पण टाकतो, म्हणजे क्रिमिनल ऍक्ट होतोय पण आपण सगळे गप्प बसतो कारण का लग्न आहे त्यांना तशा पद्धतीने करायचंय म्हणून, तर ते कुठेतरी थांबण्यासाठी मला वाटतं की साध्या पद्धतीने लग्नांना इन्सेंटिव्हाइज केलं तर एक नवीन ट्रेंड आपण मे बी सुरू करू.
हम्म. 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 पण अनफॉर्च्युनेटली तसं होताना पाहायला मिळत नाहीये. म्हणजे बऱ्याचदा तो स्टेटस सिम्बॉल मानला जातो की लग्न हे किती दिमाखदार पद्धतीने केलं जातंय, पाहुणे रावण्यांना काय दिलं जातंय याच्यापेक्षा सुद्धा आपापसात कशा पद्धतीने देणं घेणं होतंय, किती महागडी गिफ्ट देण्यात आलेली आहेत, हा सुद्धा एक स्टेटस सिम्बॉल बनलेला आहे अनफॉर्च्युनेटली.
हो.
आणि त्याचीच परिणती ही कधी कधी आपल्याला या घडामोडींमधनं होताना पाहायला मिळते.
हो.
याच प्रकरणातला एक अँगल असाही सांगायला हवा की या, या केसमध्ये खरं तर हे लव्ह मॅरेज होतं आणि त्याच्यामध्ये घरच्यांना मुलीनेच पटवलेलं होतं की मला हे लग्न करायचं आहे आणि मग मुलीच्या खातर ते लग्न झालेलं आहे. आणि नंतर सुद्धा तिची जी एक ऑडिओ क्लिप व्हायरल झालेली आहे त्याच्यामध्ये सुद्धा असंच दिसतंय की तिचे वडील तिच्या सोबत होते. ज्या वेळेला तिने असं सांगितलं की माझी चूक झालेली आहे, मला आता याच्यातनं बाहेर पडायचं आहे, तर वडील त्यालाही खरं तर साथ देत होते. सो या केसमध्ये एवढंच आपण फक्त म्हणू शकतो की हुंडा हा का देण्यात आला, का घेण्यात आला आणि त्याच्यामध्ये का तक्रारी उपस्थित करण्यात आल्या नाहीत. पण याच्यामध्ये एक आणखी मुद्दा आहे जो हुंड्यापेक्षा वेगळा आहे, पण मला असं वाटतं आपण महिला विषयकच बोलत आहोत म्हणून मी तोही मुद्दा शेवटाला घेते की याच्यामध्ये बाळाची कस्टडी ही नेमकी कोणाकडे जाणार हाही एक प्रश्न होता. म्हणजे हे प्रकरण न्यायालयामध्ये पोहोचण्याआधीच दोन्ही कडनं आपण पाहिलेलं होतं की हे बाळ नेमकं कोणाकडे राहणार हा प्रश्न होता. आईचा अशा पद्धतीने मृत्यू झालेला आहे, बाळ पहिल्या वेळेला ना हगवणे कुटुंबियांकडे होतं ना कसपटे कुटुंबियांकडे होतं, ते एका त्रयस्थच माणसाकडे होतं ज्याचा ताबा आज कसपटे कुटुंबियांना मिळालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये लीगली सुद्धा बोलायचं झालं तर बाळाचा ताबा हा नेमका कुणाकडे येऊ शकतो, कुणी त्याची काळजी घेणं गरजेचं आहे जोपर्यंत न्यायालय त्याच्यामध्ये कुठला निर्णय देत नाही.
जनरली दोन्ही आई वडील जे असतात ते बायोलॉजिकल पेरेंट्स आहेत म्हणून ते नॅचरल गार्डियन्स पण असतात आणि म्हणून मुलाचा पहिला सांभाळ जो आहे किंवा जबाबदारी जी आहे किंवा कस्टडी जी असते ती बायोलॉजिकल पेरेंट्स किंवा नॅचरल पेरेंट्सकडे असते. पण आपण ह्या घटनेला किंवा आता जे ह्या केसमध्ये घडतंय त्याला आपण अपवाद मानूया आणि मला असं वाटतं की जर ते बाळ हगवणेंच्या घरी जर सुरक्षित नसेल ह्या सगळ्या कारणांमुळे तर किंवा अटक झालेली आहे वडिलांना, घरी सांभाळायला कोणी नसेल बाळाला, तर मला असं वाटतं की ते तिच्या आई वडिलांनी आजी आजोबा म्हणून ऍप्लिकेशन कोर्टात करून ते बाळाची कस्टडी घेतली पाहिजे. पण अर्थात तो निर्णय जो आहे तो कोर्टातून झाला पाहिजे, कारण का तिच्या सासरच्याकडे सगळ्यांनाच आरोपी ठरवलेलं आहे. त्यातले दोघ जण ॲब्स्कॉन्डिंग आहेत. त्याचा अर्थ हाही येतो की ॲब्स्कॉन्डिंग आहेत म्हणजे कदाचित हे सगळं प्री प्लॅन्ड होतं आणि ते सुसाईड आहे का मर्डर आहे हे खूपच संशयास्पद आहे. पण बाळाची custody, welfare of the child हे जे सगळ्यात महत्वाचं असतं आणि त्यांना निर्णय घेता येत नाही, म्हणून कोर्टाने यामध्ये खरं लवकर निर्णय घेतला पाहिजे आणि बाळ जिथे सुरक्षित आहे तिथे बाळाची कस्टडी असली पाहिजे.
खूप खूप धन्यवाद रमा सरोदेजी, तुम्ही आज या सगळ्या संदर्भातली माहिती आमच्या प्रेक्षकांना दिली त्याबद्दल. कारण बऱ्याचदा अशा केसेस समोर येत असतात, पण त्याच्यामध्ये कायद्याची बाजू नेमकी काय असते ती समजून घेणे तितकंच गरजेचं असतं, जेणेकरून किमान आपण समाज म्हणून अपेक्षा ठेवू शकतो की पुढच्या तरी अशा केसेसना आळा बसेल. या व्हिडिओ मार्फत एकच प्रयत्न होता की अशाच पद्धतीने हुंड्याच्या आणखीनही काही बळी ठरलेल्या महिला असतील तर त्यांना याबद्दलचं प्रबोधन व्हावं की त्यांच्या हातात अजूनही कायदा आहे आणि हिंमत न हारता त्याच्या विरोधात जर आवाज उठवला तर न्याय मिळू शकतो. अशा प्रसंगांना सामोरं जाण्यापेक्षा, स्वतःचा मौल्यवान जीव घालवण्यापेक्षा, तेही पदरात नऊ महिन्यांचं बाळ असताना, तर त्यापेक्षा समोर आला, कायदे तुमच्या बाजूने आहेत, ते जर समोर ठेवले तर न्याय मिळण्याची अपेक्षा आपण व्यक्त करू शकतो. आणि म्हणून आज हा आपण व्हिडिओ केलेला होता, पण त्याबद्दल तुम्ही वेळ दिलात आणि मार्गदर्शन केलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सरोदे मॅडम.
Thank you.
Thank you. तर तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतंय, तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मांडा. आणि तुम्हाला असं वाटत असेल की अशाच पद्धतीने समाजाच्या अनुषंगाने, महिलांच्या अनुषंगाने सुद्धा आणि काही प्रमाणात अर्थात कायदे बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की पुरुषांच्या बाजूने नसतात, त्याही अनुषंगाने सुद्धा जर काही मुद्दे असतील, एखादा कायद्याशी संदर्भातला मुद्दा समजावून सांगावा असं तुम्हाला जर वाटत असेल तर त्याही बद्दलचे तुमची कॉमेंट्स जे आहेत, तुमच्या काही सूचना आहेत, तर त्याही तुम्ही आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. त्याबद्दल सुद्धा व्हिडिओ करण्याचा आमचा प्रयत्न हा नक्कीच असेल. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबतोय. बघत रहा mumbai tak.